आज यश ढाका या बीड शहरातील तरुणाची जी दोन महिन्यापूर्वी हत्या झाली, त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये असणारे मुख्य आरोपी अजूनही फरार आहेत आणि दोन महिन्यापासून पोलीस प्रशासनाने जी आम्हाला मदत करायला पाहिजे, जे सहकार्य करायला पाहिजे, ते सहकार्य पोलीस प्रशासनाकडून झालेलं नाही. त्याच्या निषेधार्थ आज बीड शहरातील न्यायप्रिय लोकांच्या वतीनं, सर्व समाज संघटनांच्या वतीनं, समाज सम सर्व समाज बांधवांच्या वतीनं आज हा आक्रोश मोर्चा काढण्यात आलेला आहे.
काही म्हणजे कमी पडते असं तुम्हाला वाटतंय का?
आम्हाला पोलीस प्रशासनावर पूर्ण विश्वास होता आत्तापर्यंत, परंतु या आठ दहा दिवसामध्ये पोलीस प्रशासन आमच्याशी जसं वागत आहे, जसं बोलत आहे, त्याहून आमच्या हे लक्षात आलं आहे की पोलीस प्रशासन आम्हाला जरा बाजूला करण्याचा प्रयत्न करत आहे. याची जी चार्जशीट तयार होत आहे, या चार्जशीटमध्ये आम्हाला संशय आहे, म्हणून याच्यावर एस आय टी नेमण्यात यावी अशी आमची प्रमुख मागणी आहे.
यापुढचा काय इशारा असेल?
याच्या पुढं जर या मोर्चाच्या माध्यमातून पोलीस प्रशासनानं जर दखल घेतली नाही तर आम्ही आझाद मैदान मुंबई येथे याच्याही पेक्षा मोठं राज्यव्यापी आंदोलन उभा करण्याचा आमचा विचार आहे.
आणखीनही आरोपी फरार असल्याचं बोललं जात आहे, काय सांगाल?
अ, सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे काय की या खून प्रकरणात जो तपास संथगतीने चालू आहे त्याच्यावर आमचा प्रश्नचिन्ह आहे की बुवा एवढे पथक नेमल्यानंतरही आरोपी आ- आजपर्यंत पकड पकडले जात का नाहीत. विशेष म्हणजे तुमचे टावर लोकेशन आहे सगळं असताना सुद्धा यात जे अधिकारी नेमलेले आहेत तुम्ही, आम्हाला त्यांच्याविषयीच असा असा गैरसमज व्हायला आता किंवा इतक्या दिवसापासून जे संथगतीने तपास आहे नेमकं काय काय कुठं पाणी मुरतं आहे, या विशेष गोष्टीकडे लक्ष घालण्यासाठी हा मोर्चा आयोजित झालेला आहे. आणि या मोर्चाच्या माध्यमातून आम्ही पुन्हा प्रशासनाला एक खास करून विनंती करतोय की यात जे नेमलेले पदा अधिकारी आहेत त्यांच्या बदल्या करून त्यांना दुसरीकडे हे करावे आणि या प्रकरणात पुन्हा नवीन एक एस आय टी नेमावी, कारण हा प्रकरण येणाऱ्या काळात महाराष्ट्रात हे प्रकरण वा, वा, असे प्रकार होत आहेत, त्यामुळं दलित समाजाचा असल्यामुळे याच्याकडे काय दुर्लक्ष केलं जातं आहे का असाही आमचा संशय आहे. कारण या या प्रकरणाकडं एक स इतकी मोठी व्हिडिओ क्लिप आलेली आहे आणि चॅनलवर आलेले आहेत, पण तरीही सुद्धा आरोपी पकडले जात नाहीत, हा विशेष गोष्टीचा मुद्दा आहे. आणि दुसरी गोष्ट, इथून पुढं असा यश ढाका होऊ नयेत म्हणून प्रशासनाला माझी खास करून विनंती की बाबा तुम्ही जे सी सी टी व्ही लावलेत बीड शहरात बीड शहराचे सी सी टी व्ही लावले ते एस पी ऑफिसला कनेक्टेड येतं, तुम्हाला तिथं बसल्या बसल्या ते सी सी टी व्ही चालू करता येतं. तुम्ही शहरातल्या भागामध्ये ज्या ठिकाणी रहदारीचा भाग आहे तिथं त्या तुम्ही जे पोरं जमते, तरुण वर्ग जम जम जमतोय त्या पोरांना तुम्ही तिथून कंट्रोल करू शकता, परंतु ते करीत नाही. तुम्ही तुमच्यात उदासीनता आहे आणि असे यश ढाका होऊ नयेत येणाऱ्या काळात, म्हणून ते सी सी टी व्ही शहरातले प्रत्येक ठिकाणी लावले ते चालू करावे. सर्वसामान्य नागरिक, व्यापारी यांना येणाऱ्या काळात असा त्रास होऊ शकतो, त्यामुळे आताच तुम्ही सी सी टी व्ही चालू करून घ्या. हे प्रकरण म्हणजे एक एक मोठा उदाहरण आहे तुमच्यासाठी. या प्रकरणाच्या माध्यमातून तुम्हाला एक आमचा खास करून सल्ला आहे की तुम्ही तात्काळ हे सी सी टी व्ही चालू करा, जेणेकरून रहदारीचा भाग आहे, येणाऱ्या प्रकरणा येणाऱ्या काळात असे खून होऊ नयेत युवकांचे. त्यामुळे तुम्ही ज्या ट्युशन्स भाग आहेत, कॉलेजचे भाग आहेत, त्या भागातले जे तुम्ही सी सी टी व्ही लावलेत ते तात्काळ चालू करा आणि तिथं होणारे या इथून पुढे यश ढाका ते वाचवा, हीच आमची प्रश्नाला विनंती राहील.